Shivleelamrit parayan अध्याय दुसरा. हरिणीची व्यथा व व्याधाची कथा अध्याय दुसरा. मानवाच्या मुखातून नकळत जरी शिवाचे नाव प्रकट झाले तरी त्याचे पाप नाहीसे होते. लोखंडाला नकळत परिसाचा स्पर्श झाला तर त्याचे जसे सुवर्णात रूपांतर होते, तसे मुखातून नकळत जरी हरिनाम प्रकट झाले तरी जीवन आनंदमय होते. नामाच्या आधारे जीवनाचा उद्धार करून घेणारे आजपर्यंत अनेक महापुरुष होऊन गेले. नाम म्हणजे अंतःकरणापासून हृदयातून प्रकटलेले प्रेमच असते. हे प्रेम भगवंताच्या चरणकमलापर्यंत जाऊन स्थिरावते. त्यामुळे भगवंताचे आशीर्वाद लाभतात. नामामुळे भवसागरातून तरून गेलेली अनेक उदाहरणे आहेत. पुरातन काळापासून आधुनिक काळापर्यंत ती दिसून येतात. जाणीवपूर्वक परमश्रद्धेने महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी उपवास करून मनोभावे बिल्वपत्राने शंकराची पूजा केली किंवा आराधना केली तर जन्मोजन्मीची पातके नाहीशी होतात. तसेच जो नित्याने शंकराची पूजा करतो त्याचे पातकही नाहीसे होते. अशा व्यक्तीच्या सानिध्यात पतित लोकांचा सहज उद्धार होऊन जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी मोठमोठे ऋषीमुनी श्री शंकराची आराधना करत असतात. गंधर्व, यक्ष, देवदेवता शंकराची पूजा करत असतात. महाशिवरात्रीचा महिमा अगाध आहे. अशा प्रकारची पुरातन काळातील एक मधुरतम कथा आहे. विंध्य पर्वतावर एक भिल्ल वास्तव्य करत होता. तो जंगलातील जनावरे मारून आपली उपजीविका चालवीत असे. त्याच्या हातून नित्याने प्राणी हत्या होत होती. त्याचे पाप वाढतच होते, पण त्याची त्याला काहीच जाणीव नव्हती. जीवनासंबंधी तो काहीही विचार करीत नसे. एके दिवशी तो भिल्ल शिकारीसाठी बाहेर पडला होता. शिकारीसाठी लागणारी हत्यारे त्याने बरोबर घेतली होती. गावाच्या टोकाला एके ठिकाणी त्याला खूप गर्दी दिसली. त्याने जवळ जाऊन पाहिले तर ते एक रमणीय असे शिवमंदिर होते. आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस होता, म्हणून भक्त भाविकांनी दर्शनासाठी खूपच गर्दी केली होती. गावातील लोकांनी मंदिर सजविले होते. मंदिराच्या कळसावर भगवा ध्वज फडकत होता. मंदिर आजूबाजूच्या दिव्यांनी प्रकाशित झाले होते. मंदिराच्या गाभाऱ्यात मध्यभागी सुंदर असे शिवलिंग होते. या शिवलिंगाची अनेक लोक भाविकतेने पूजा करत होते. शिवलिंगावरती सतत अभिषेक सुरू होता. जवळच मंत्रघोष सुरू होता. त्यामुळे वातावरण अगदी मंगलमय झाले होते. मंदिरात काही भजनी मंडळी भजन करत होती. टाळ मृदुंगाच्या सहाय्याने मंदिर दुमदुमून गेले होते. सर्वजण ओम नमः शिवाय याचा उच्चार करीत होते. शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी सर्वजण उत्सुक झाले होते. फुलांचा व सुगंधी द्रव्यांचा सुगंध सर्वत्र पसरला होता.
मंदिराच्या बाहेर दर्शनासाठी लांबवर रांगा लागल्या होत्या. मंदिरावरील प्रकाश ज्योती आणि बाहेर उभा राहिलेला जनसमूह पाहून भिल्लही तेथे उभा राहिला. भिल्ल्याला क्षणभर तेथे काय चालले आहे हेच कळेना. आज महाशिवरात्र असल्याची त्याला माहिती नव्हती. दगडाच्या देवाला लोक का पूजतात असा प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला. हर हर महादेवाचा जय जयकार लोक का करत आहेत तेही त्याला कळेना. आपण इथे थांबून काहीच उपयोग नाही असे त्याला वाटू लागले. आपली शिकार आपणच केली पाहिजे आणि बायका मुलांना अन्न दिले पाहिजे असे त्यास वाटत होते. भिल्ल मंदिराच्या बाहेर पडला. रानात जाऊन शिकार शोधू लागला. मंदिरातील हर हर महादेवाच्या गर्जना आतून ऐकू येत होत्या. त्यामुळे महादेवाच्या गर्जना त्याला त्याच्या मुखातून अगदी सहजपणे नकळत बाहेर पडत होत्या. हळूहळू त्याचे पाप नाहीसे होऊ लागले. नामामुळे त्याचे हृदय पवित्र बनू लागले. आतील बदल त्याला काही प्रमाणात जाणवू लागला. भिल्ल चालला होता पण शिकार मिळत नव्हती. हळूहळू सूर्य मावळू लागला होता. अंधकाराचे साम्राज्य वाढू लागले. समोरचे काही दिसेनासे झाले. भिल्ल्याला थोड्या अंतरावर एक सरोवर दृष्टीस पडले. सरोवराच्या काठावर मोठमोठे बिल्ववृक्ष होते. या सरोवरात पाणी पिण्यासाठी एखादे जनावर येईल व आपणास सहज शिकार करता येईल असा विचार करून भिल्ल बिल्ववृक्षाच्या झाडावर चढून बसला. आपल्या शिकारीची तो वाट पाहत बसला होता व समोर येणारी बिल्व पाने तोडून तो खाली टाकत होता. तो ज्या झाडावर बसला होता त्या झाडाखाली महादेवाची एक पिंड होती. भिल्लाला याची काहीच कल्पना नव्हती. त्याच्या हातून बिल्वपत्राचा वर्षाव त्या पिंडीवरती न कळत होत होता. भिल्लाच्या मनात मंदिरातील हर हर महादेवाचा घोष घुमत होता. त्याच्या मुखातून तोच तो घोष प्रकट होत होता. न कळत भिल्लाच्या हातून पुण्याई वाढत चालली होती. अचानक भिल्लाला एका जनावराची चाहूल लागली. त्याला एक सुंदर गोजिरे हरिण पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आलेले दिसले. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. एवढ्यात ते हरिण मनुष्यवाणीने बोलू लागले, हे व्याधा, तू बाण नको मारूस, माझे प्राण हरण करू नकोस. मी तुझा काहीही अपराध केलेला नाही. मी गर्भिणी आहे. माझ्या पोटातील बाळाने कोणत्याही प्रकारचा तुला त्रास दिला नाही. गर्भिणीला मारणे हे फार मोठे पाप आहे. शास्त्राने या पापाचे वर्णन केले आहे. गुरुहत्येपेक्षा हे शंभर पटीने मोठे पाप आहे. तरी एवढे मोठे पाप तू वाढविणार काय याचा विचार कर. निष्कारण आपले पाप वाढवू नकोस. व्याधाने त्या गर्भिणी हरिणीचे सर्व बोलणे ऐकून घेतले आणि तो सांगू लागला, आज मला एकही शिकार मिळाली नाही. माझ्या पोटात अन्नाचा कणही गेला नाही. माझी बायका मुले माझी वाट पाहत बसली असतील.
त्यांनाही सकाळपासून काहीच खायला मिळाले नाही. त्यांना उपाशी ठेवण्याचे पातक मला मिळणारच आहे. तरी पण मला आश्चर्य वाटते. म्हणजे तू हरिण असून कसे काय बोलतेस? शास्त्राला प्रमाणभूत असलेली तुझी वचने ऐकून मी चकित झालो आहे. तरी तू पूर्वी कोण होतीस आणि तुला हे ज्ञान कसे प्राप्त झाले हे मला सांग. तू जर याचे रहस्य मला सांगितलेस तर मी तुझ्यावर दया करेन. त्यावेळी ती सुंदर दिसणारी हरिणी पुन्हा बोलू लागली, हे व्याधा, ज्यावेळी समुद्र मंथन झाले त्यावेळी त्यातून देव व दानवांनी जी चौदा रत्ने बाहेर काढली त्यातील अनमोल रत्न म्हणजे मी होय. माझे नाव रंभा आहे. सर्वजण माझ्या सौंदर्यावर भुलत होते. मी नृत्य गायनही शिकले होते. माझ्या नृत्य गायनावर अनेक लोक मोहित होत होते. त्यामुळे माझ्या सौंदर्याचा मला गर्व झाला होता. मीच एक सौंदर्यवान असे मला वाटू लागले. माझ्या दृष्टीने मला जग सामान्य वाटू लागले. पूर्वी मी शंकराची मनोभावे आराधना करत होते. ज्यावेळी माझ्या कलेचा मला अहंकार झाला त्यावेळी मी शंकराची भक्ती पूर्णपणे विसरून गेले. उपवास आराधना करत होते पण ते सुद्धा विसरून गेले. श्री शंकराची भक्ती सोडून हिरण्य नावाच्या राक्षसाबरोबर राहू लागले. तो एके दिवशी शिकारीला गेला होता. देवाचे नाव त्याच्या मुखातून येत नव्हते. कोणीही देवाचे नाव घेतलेले त्याला आवडत नव्हते. त्या दिवशी मला अचानक श्री शंकराचे दर्शन घेण्याची इच्छा झाली. मी कैलास पर्वतावर आले. माझे आगमन तेथे होताच शंकरांना अतिशय राग आला. त्यावेळी त्यांनी मला शाप दिला, तू मृत्यूलोकात जाऊन हरिणी बनशील. तुझ्या दोन मैत्रिणी देखील हरिणी बनतील. हिरण्य हा राक्षस देखील हरिण बनेल. आता माझ्या समोर उभी राहू नकोस, निघून जा. माझ्या वागण्याचा मला फारच पश्चाताप झाला. माझी चूक मला कळून आली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझे हातपाय कापू लागले. मी शंकराच्या चरण कमलावरती मस्तक ठेवले. त्यांची स्तुती गायली. मला उपशाप द्या म्हणून पुन्हा पुन्हा विनंती करू लागले. माझी करुणामय अवस्था पाहून शंकराला दया आली. त्यावेळी शंकर म्हणाले, बारा वर्ष हा शाप तुला भोगावा लागणार आहे. बारा वर्षानंतर शापमुक्त झाला की तुम्ही परत कैलास पर्वतावरती येणार आहात. हे व्याधा, अशा प्रकारे श्री शंकरांनी दिलेल्या शापामुळे आम्ही हरिणी झालो. आता तर मी गर्भिणी आहे. मला प्रसव वेदना सुरू झाल्या आहेत. तू मला घरी जाण्याची थोडा वेळ परवानगी दे. मी प्रसूत झाले की माझ्या बाळाला माझ्या पतीच्या स्वाधीन करीन आणि तुझ्याकडे परत येईन. त्यावेळी तू मला मारलेस तरी चालेल.
व्याधाने ते गोड बोलणे ऐकून घेतले आणि तो म्हणाला, हे हरिणी, तू तर फार गोड बोलतेस, परंतु तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू? एकदा तू येथून निघून गेलीस तर उद्या पुन्हा येऊ शकणार नाहीस. प्रत्येकालाच आपला जीव प्यारा असतो. मृत्यूसाठी कोणीच तयार नसतो. जर तुला जावयाचे असेल तर परत येण्याची शपथ घेऊन तू जावे. हरिणीने थोडा वेळ विचार केला आणि ती म्हणाली, हे व्याधा, मी शपथ घेत आहे, तू काहीच चिंता करू नकोस. ब्राह्मण कुळात जो जन्म घेतो परंतु जो वेदांताचा अभ्यास मनापासून करत नाही, त्याचे आचरण करत नाही व त्याचा प्रसार करत नाही, तो रोज पवित्र स्नान करून संध्या करत नाही, आपणास प्राप्त झालेली विद्या दुसऱ्यास देताना जो अडवून द्रव्य घेतो, ज्याला ईश्वराचे नामस्मरण आवडत नाही, जो सतत आपल्या प्रपंचातच रममाण झालेला असतो, अशा प्रकारच्या अधर्माने वागणाऱ्या गोष्टीतून निर्माण होणारे पाप मला सुद्धा लागेल. जो कोणी देश काळ पात्र पाहून दान करावयास तयार झालेला असतो त्याला त्या सात्विक कर्मापासून परावृत्त करतो. त्याला त्या सात्विक कर्मापासून परावृत्त करतो. आपल्या सद्गुरूंची सेवा न करता जो त्याची निंदा करत असतो, समाजातील सात्विक सज्जन माणसाची जो सतत निंदा करतो, तो कोणत्याही प्रकारे धर्माचे मर्म जाणत नाही. जो कोणाला काहीही खोटे सांगून समाजात सदैव भांडणे वाढवीत असतो, अशामुळे जे काही पाप वाढत असते ते सर्व पाप मला लागेल. जो दुसऱ्याच्या हृदयाचे वर्म जाणतो व त्यावरती आघात करतो तो पुढील जन्मी कावळा होतो. दुसऱ्याच्या गायी चोरून आणणारे कमी वर्ष जगतात. जो राजा आपल्या प्रजेचं हित न पाहता कोणत्या तरी कारणाने सारखा प्रजेला छळत असतो तो पुढील जन्मी वाघ बनत असतो अथवा साप बनतो. जो साधूचा कोणत्याही प्रकारचा छळ करतो त्याचा वंश हा नाश पावत असतो. घरात लक्ष न देणारी, सर्व वस्तू व्यवस्थित असताना सुद्धा जी उत्तम प्रकारे स्वयंपाक करून प्रेमाने पतीला भोजन वाढत नाही, व्रत वैकल्य वरवर करावयाची म्हणून करून जी खऱ्या मनाने पतीशी कधीच वागत नाही, ती स्त्री पुढील जन्मी वटवाघूळ बनत असते. पतीशी अतिशय प्रामाणिक वागणे हा पत्नीचा धर्म आहे, परंतु जी स्त्री पतीची निंदा करते ती पुढील जन्मी दासी बनत असते. तसेच जे सेवक आपल्या मालकाची सेवा करत नाहीत आणि उलट मालकाचा विश्वासघात करतात त्यांना पुढील जन्म श्वानाचा प्राप्त होत असतो. तसेच जो मालक आपल्या नोकरांशी चांगला वागत नाही त्याला पुढील जन्मी भीक मागावी लागते.
ज्या स्त्रिया भोजन बनवितात, चोरून खातात, त्या पुढील जन्मी मांजराच्या जन्माला प्राप्त होत असतात. अतिथीचा ज्या मानसन्मान करत नाहीत त्या स्त्रियांना पुढील जन्मी संतानाची प्राप्ती होत नाही. जे आई वडिलांची आज्ञा पालन करत नाहीत, उलट त्यांना अपशब्द बोलतात, त्यांना पुढील जन्म माकडाचा प्राप्त होत असतो. हे व्याधा, ही अनेक प्रकारची पापे तुला सांगितली आहेत. आता मी जर घरी जाऊन परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील अशी मी शपथ घेते. आता मला घरी परत जाण्याची तू परवानगी दे. हरिणीने अंतःकरणापासून घेतलेली शपथ व्याधाला पटली आणि व्याधाने हरिणीला घरी जाण्याची परवानगी दिली. हरिणीला समाधान लाभले. तिने व्याधाला श्री शंकर प्रसन्न होतील असा आशीर्वाद दिला आणि ती घरी निघून गेली. हरिणी निघून गेली. आता व्याध एकटाच झाडावर बसला होता. वेळ जावा म्हणून तो बिल्वदळे उजव्या हाताने खोडून खाली टाकत होता. मंदिरातील हर हर महादेव शब्द त्याच्या हृदय राऊळात सदैव घुमत होते. व्याधाचे पाप हळूहळू कमी होऊ लागले होते. व्याधाला अचानक पुन्हा एका जनावराची चाहूल लागली. त्याने बाण सोडण्याची तयारी केली. त्या ठिकाणी दुसरी हरिणी पाणी पिण्यासाठी आली होती. तिने व्याधाला पाहिले आणि ती म्हणाली, थांब, मला आत्ताच बाण मारू नकोस. माझ्या मनात पतीच्या सहवासाची इच्छा तीव्रपणे निर्माण झालेली आहे. मला पतीला भेटावयास जाऊ दे. त्याला भेटून मी परत येऊ शकेन. व्याधाने याही हरिणीचे बोलणे ऐकून घेतले. तो म्हणाला, तू घरी जाऊन पतीला भेटून ये, परंतु जाण्यापूर्वी शपथ घे. तुला धर्मशास्त्राची माहिती आहे काय? हरिणी बोलू लागली, पवित्र स्थळे जो नष्ट करतो त्याला मोठे पाप लागते. ते पाप मी परत आले नाही तर मला लागेल. जो शक्तिशाली लढावया असून देखील युद्धातून पळून जातो, जो वेदांताची सदैव निंदा करत असतो, जो पवित्र धर्मग्रंथाची निंदा करतो, ज्याच्या हृदयात ऋषीमुनी संत महंत यांच्याबद्दल द्वेष भरलेला असतो, देवदेवताबद्दल ज्यांच्या मनात अश्रद्धा भरलेली असते, त्याला मोठे पाप लागत असते. मी जर परत आले नाही तर ही सर्व पापे मला लागतील. जे पुत्र व पुत्रवधू यांना सतत छळत असतात ते पुढील जन्मी कुरूप होत असतात. जे बंधू आपापसात सदैव भांडत असतात त्यांना पुढील जन्म माशाचा लाभत असतो. जे गुरूंची सदैव निंदा करत असतात त्यांची संपत्ती नष्ट होत असते.
जे चोरी लबाडी करतात त्यांना पुढील जन्मी दारिद्र्य प्राप्त होत असते. जे वरून साधुत्व दाखवितात आणि आतून वाईट वागतात त्यांना पुढील जन्मी अपार दुःख भोगावे लागते. स्वतःच्या कन्येची विक्री करून संपत्ती मिळविण्याचा जो प्रयत्न करत असतो त्याला हिंस्र पशुचा जन्म प्राप्त होत असतो. विद्वानांना जो त्रास देतो तो पुढील जन्मी ब्रह्मराक्षस होत असतो. जो खोटी साक्ष देत असतो त्याचे पितर नरकात जात असतात. जो दोन स्त्रियांशी विवाह करतो त्याला पुढील जन्म गोचिडाचा प्राप्त होत असतो. जो आपल्या राजाची राज्याची निंदा करतो, द्वेष करतो त्याला भोजन जात नाही. लहान लहान मुलांना पळवून जो दुसरीकडे विकतो त्याला मोठे रोग होतात. जो देवालयाची तोडफोड करतो त्याचे हातपाय मोडून जातात. जो प्रपंचाकडे दुर्लक्ष करून स्वतः चैन करतो त्याला अनेक प्रकारचे रोग होतात. जो कोणालाही कोणत्याही प्रकारचे दान करत नाही त्याला पुढील जन्मी अन्न मिळत नाही. जो परमपवित्र कथा कीर्तन श्रवण करत नाही तो कानानी बहिरा होतो. जो गायीचा वध करतो त्याला पत्नीकडून अनेक प्रकारचा त्रास सोसावा लागतो. मुक्या जनावरांना जो त्रास देतो त्यांची मुले बाळे पुढील जन्मी मुकी होतात. हे व्याधा, असे कितीतरी प्रकारची पापे आहेत. मी दिलेला शब्द पाळला नाही आणि तुझ्याकडे परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील असे मी शपथपूर्वक सांगते. हरिणीचे कारुण्यपूर्ण बोलणे ऐकून व्याधाने तिला घरी जाण्याची परवानगी दिली. त्या हरिणीला अतिशय आनंद झाला. ती निघून गेली. थोड्या वेळाने त्या ठिकाणी आणखीन एक हरिण आले. व्याध बाण मारण्यास तयार झाला. त्यावेळी हरिण म्हणाले, हे व्याधा, माझ्या दोन्ही स्त्रिया पतिव्रता आहेत, त्यांना मी विचारून परत येईन. त्यानंतर तू मला मार. मी शपथ घेऊन जाण्यास तयार आहे. कीर्तनकार कीर्तन करीत असताना त्याच्यामध्ये मुद्दाम जो अडथळा आणण्याचा प्रयत्न करतो त्याचा वंशवेल कधीच वाढत नाही. जे भाविक यात्रेला निघालेले असतात त्याची जो चोरी करतो त्याला अनेक नरक यातना भोगाव्या लागतात. जो देवाच्या मूर्तीची तोडफोड करतो तो अनेक प्रकारचे किडे बनून जातो. जो आपल्या मित्राचा विश्वासघात करतो, ज्याला आई वडिलांनी जन्म दिला त्याची हत्या करतो, गुरूंच्या जीवनात अनेक प्रकारची संकटे निर्माण करतो त्याला अनेक प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात. जो शिवाचे भजन कीर्तन ऐकताना कंटाळून जातो, शिवाचे पूजन कधीच करत नाही, त्याच्या कानाला अनेक प्रकारचे रोग होतात. अशा प्रकारे अनेक प्रकारची पापे मला लागतील. मी परत आलो नाही तर ही सर्व दुःखे मला भोगावी लागतील. माझ्या पतिव्रता पत्नी माझी वाट बघत बसल्या असतील, तरी आता मला जाऊ दे, मी निश्चितपूर्वक परत येईन. हरिणीचे बोलणे ऐकून व्याधाच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली. त्याच्या मुखातून शंकराचा नामघोष सुरू झाला.
त्याने त्या हरणाला घरी जाण्यास परवानगी दिली. झाडावर बसून तो हरणाची वाट बघत होता. शिवरात्रीचा पवित्र दिवस होता. व्याधाचा पूर्ण उपवास झाला होता. बेलाची पाने तोडून तो खाली टाकत होता. ज्या सहज घडणाऱ्या कृत्यातून त्याच्या अनंत जन्माचे पाप नाहीसे होऊ लागले होते. बघता बघता रात्र संपली. सूर्यनारायणाचा उजेड पसरू लागला. एवढ्यात आणखीन एक हरिण तेथे आले. तिला मी समोरच व्याध दिसला. ती म्हणाली, हे व्याधा, मला मारू नकोस. माझी छोटी छोटी पाडसे घरात माझी वाट पाहत असतील. ती पाडसे अतिशय लहान आहेत. त्यांना काही खाता येत नाही. फक्त ते दूध पितात. मी त्यांना दूध पाजून ताबडतोब परत येते. हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला, तुला मी इथून सोडू शकेन, परंतु तू परत येण्याची शपथ घेतली पाहिजेस. हरिणीने शपथ घेण्याची तयारी दर्शवली. ती म्हणाली, जो गावातील लोकांना छळतो त्याला पुढील जन्मी अनेक रोग होतात. जो ब्राह्मणाच्या घरी चोरी करतो त्याचे सर्व पूर्वज नरकात जातात. जो आई आणि मुलामध्ये, पती पत्नीमध्ये भांडणे निर्माण करतो, देव ब्राह्मणाचा अपमान करतो, त्यांच्याबद्दल अपशब्द बोलतो, त्याला पुढील जन्मी अनेक प्रकारची दुःखे भोगावी लागतात. जो चोरी करतो त्याला अनेक प्रकारचे डोळ्याचे आजार होतात. जे लोकांचे ग्रंथ चोरून नेत असतात ते मुके होत असतात. ज्यांच्या अंतःकरणात अनेक प्रकारचा गर्व असतो त्याला रेड्याचा जन्म प्राप्त होत असतो. जो आई वडिलांना छळत असतो त्याचे शरीर लुळे पडत असते. जो नुसता पैसा साठवून ठेवत असतो आणि काहीच खर्च करत नाही तो पुढील जन्मी भुजंग बनतो व दुसऱ्याच्या पैशाचे रक्षण करतो. जो दाराशी आलेल्या भिक्षेकऱ्याला काहीच भिक्षा देत नाही त्याच्यावर शंकावर रागावत असतो, त्याची सर्व संपत्ती नाश पावत असते. भोजनास बसलेल्या माणसाला जो उठवतो त्याला त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागते. हे व्याधा, मी तुझ्याशी खोटे बोलले आणि परत आले नाही तर ही सर्व प्रकारची पापे मला लागतील, म्हणून मी नक्कीच परत येणार हे लक्षात ठेव. हरिणीचे हे बोलणे ऐकून व्याध म्हणाला, तू तुझ्या बाळांना दूध पाजून ये. त्याचे बोलणे ऐकून हरिणी उड्या मारत निघून गेली. थोड्या वेळानंतर पहिली हरिणी घरी जाऊन प्रसूत झालेली होती. दुसऱ्या हरिणीने घरी जाऊन पती सहवास प्राप्त केला होता. तिसऱ्या हरिणीने पाडसाला दूध दिले होते. ठरल्याप्रमाणे हरिणी व्याधाकडे जाण्यास निघाली. तिच्याबरोबर पाडसेस पण आली. मृगराजा म्हणाला, तुला आम्ही शब्द दिला, आम्ही शब्दाला जागलो. आता तू आमची खुशाल शिकार कर, पण प्रारंभी मला बाण मार, माझा प्राण घे. त्यावेळी दुसरी हरिणी म्हणाली, हा तर आमच्या तिघींचा पती आहे, आधी आमचा प्राण घे. पाडसे पुढे येऊन म्हणाली, आई वडिलांनंतर राहून आम्ही काय करणार?
त्यापेक्षा तू आधी आम्हाला मारून टाक. प्रत्येक जण आधी आम्हाला मार असे म्हणू लागले. मृत्यूसाठी होत असलेली चढाओढ पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो झाडावरून खाली उतरला. सर्वांसमोर त्याने हात जोडले आणि तो म्हणाला, खरोखरच तुमच्या दर्शनाने माझे पातक नाहीसे झाले. मी परमपवित्र झालो. प्रपंच खोटा आहे हे मला कळले. आता मला प्रभूच्या चरणकमलाची ओढ लागली आहे. शंकराच्या भेटीशिवाय मला चैन पडणार नाही. व्याधाचे हृदय कारुण्याने परमपवित्र झाले होते. शंकराच्या भेटीची त्याला ओढ लागली होती. एवढ्यात आकाशात वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले आणि बघता बघता एक दिव्य विमान जमिनीवर येऊन उतरले. विमानामध्ये शिवगण होते. त्याचे तेज सर्वत्र पसरलेले होते. किन्नर वाद्य वाजवत होती, यक्ष गाणे गात होते, स्वर्गातील देव सर्वांवर पुष्पवृष्टी करत होते. आता हरणाचे रूपही पालटले होते आणि मूळचे रूप प्रगट झाले होते. व्याधाने प्रेमभावाने सर्वांना दंडवत घातला. शिवशंकराचा जयघोष झाला. व्याधाचा उद्धार झाला. त्यालाही दिव्य तेज प्राप्त झाले. त्याला अक्षय स्थान मिळाले. शिवगणांनी व्याधाला विमानात बसविले. आज सुद्धा अवकाशामध्ये ती हरिणी, एक हरिण आणि एक व्याधाची चांदणी आपल्या तेजाने चमचम करीत असल्याचे दिसून येतात. अशा प्रकारची ही व्याधाची कथा सर्वांनी अंतःकरणापासून श्रवण करावी व महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे जन्मोजन्मीची पातके नाहीशी होऊन जातात. कवी श्रीधरा शिवनामाचा महिमा गाता आला तरीही परम पावन करणारी स्कंद पुराणातील कथा नित्याने ऐकावी. त्यामुळे उत्तम फळ निश्चितपूर्वक प्राप्त होते आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तर ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण हो. श्री शंकर अर्पणास्तु.